क्रेडाई सोलापूरच्या वतीनं plot, flats, row houses, building material suppliers, वित्तीय संस्था इत्यादींचं प्रदर्शन दिनांक 20 ते 23 डिसेंबर दरम्यान नॉर्थकोट हायस्कूल मैदान इथं आयोजित करण्यात आलं आहे.
या प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली आणि कोठारी पाईप्सचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी, क्रेडाई नॅशनलचे सभासद आणि शाखा विस्तार समितीचे चेअरमन शशिकांत जिड्डीमणी यांच्या उपस्थितीत होणार आहे. सोमवार दिनांक 23 डिसेंबरपर्यंत दररोज सकाळी 10 ते रात्री 8 या दरम्यान सर्वांसाठी हे प्रदर्शन खुलं असणार आहे. क्रेडाई सोलापूर आयोजित या प्रदर्शनाचे कोठारी प्लंबिंग पाईप्स हे प्लंबिंग पार्टनर आहेत. यंदाच्या प्रदर्शनात सुमारे 65 स्टॉल असून सोलापुरातील क्रेडाई सभासदांचे विविध plots, flats, bungalows, row houses, commercial complex तसंच अनेक बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, वित्तीय संस्था भाग घेत असून प्रदर्शनाच्या ठिकाणीच गृहकर्जाची माहितीही मिळणार असल्याची माहिती या प्रदर्शनाचे समन्वयक विरल उदेशी यांनी दिली. या प्रदर्शनात रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी क्रेडाई वुमन्स विंग आणि युथ विंगच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सोलापूरकरांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष अभय सुराणा यांनी केलं आहे.
यावर्षी आम्ही 20, 21, 22, 23 डिसेंबर रोजी नॉर्थकोट प्रशाला सोलापूर महानगरपालिकेसमोर प्रॉपर्टी एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी साधारणपणे 65 स्टॉल असून सोलापुरातील सर्व परिसरातील फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकाने यांचं तिथं माहिती मिळणार असून जे काही नवीन बांधकाम मटेरियल मार्केटमध्ये आलेलं आहे त्याचीसुद्धा तिथं माहिती मिळणार आहे आणि तसेच वित्तीय संस्थांचा तिथं सहभाग असून तिथे लोन संदर्भातसुद्धा माहिती मिळणार आहे. कोठारी प्लंबिंग पाईप्स हे यावर्षी आमचे प्लंबिंग पार्टनर असून सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
या पत्रकार परिषदेस क्रेडाई सोलापूरचे उपाध्यक्ष आनंद पाटील, सचिव संतोष सुरवसे, खजिनदार राजीव दीपाली आदी उपस्थित होते.